सदलगा जनवाड या शहरातील माजी विद्यार्थ्यांचा एक अनोखा उपक्रम. माजी विद्यार्थी स्नेह मेळाव्याला पर्याय देऊन आपल्या वर्गातील अपंग परंतु हुशार आणि होतकरू मित्राला सर्व मित्रांच्या आर्थिक साहाय्यानं चरितार्थ चालवण्यासाठी छोटेखानी दुकान चालू करून दिलं व सामाजिक बांधिलकी जोपासली. चिकोडी तालुक्यातील सदलगा हायस्कूल सदलगा या प्रशालेत मराठी विभागात शिकणाऱ्या सन 2000-2001 या वर्षीच्या बॅचच्या सर्व विद्यार्थ्यांनी वार्षिक माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा आयोजित करण्याऐवजी त्यांनी आपल्याच वर्गातील पती पत्नी दोघेही अपंग असलेल्या श्री संतोष मुधाळे या जनवाड येथील आपल्या गरीब व होतकरू मित्राला छोटंसं दुकान व दुचाकी पंक्चर काढण्याचं साहित्य असं संसार उपयोगी दुकान उघडून देऊन पंक्चर काढण्याचं साहित्य देऊन एक अनोखं कार्य करून सर्व समाजासमोर एक नवा आदर्श ठेवलाय. आता सर्वत्र माजी विद्यार्थ्यांचे स्नेह मेळावे अनेक वर्षांनी एकत्र येऊन साजरे करत असतात. त्या ठिकाणी सर्व माजी विद्यार्थी एकत्र येऊन खाणं पिणं, एकमेकांना भेटणं, आनंदी वातावरणामध्ये आपल्या जुन्या आठवणी ताजातवाने करीत असतात. परंतु याला सदलगा व जनवाड शहरातील मराठी माध्यमिक विभागाचे सन 2000-2001 हा ग्रुप मात्र संपूर्ण समाजाला आदर्श देणारा ठरलाय. या बॅचमधील डॉक्टर श्री आशिष चिंचणीकर, नवोदित कवी बसवराज कोळी, संदीप साळुंखे सर, प्रमोद मिरजकर, सुदर्शन सुतार, विजय खापरे, संतोष पिसाळ, महावीर पाटील, विजय मादी, आनंद लोहार, दीपक संकपाळ, शांतीनाथ हुद्दार, रसूल फराज, इरफान अफराज या सर्व माजी विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन आपण स्नेह मेळाव्याला फाटा देऊन आपल्याच वर्गातील अपंग मित्र श्री संतोष मुदाळे यांना जनवाड येथे छोटं दुकान उघडून दुचाकी पंक्चर काढण्याचे सर्व साहित्य देऊन त्यांच्या संसाराला मोठा आधार देण्याचं काम या आपल्या वर्गमित्रांनी करून सर्वांच्या समोर एक आदर्श ठेवलाय, असे उद्गार उद्घाटन प्रसंगी श्री विजय खापरे सर यांनी काढले. या दुकान उद्घाटन प्रसंगी जनवाड व सदलगा शहरातील ज्येष्ठ पत्रकार श्री अण्णासाहेब कदम, शीतल कुळचे, सदलगा पूर्व भाग PKPSC संचालक बंडा तपकिरे, कुमार माने, सदलगा शहराचे गावकामगार पाटील गजाभाऊ पाटील, जनवाड ग्रामपंचायतीचे माजी अध्यक्ष कुमार मुधाळे, जनवाड PKPSC अध्यक्ष उदयकुमार पाटील, महादेव स्वामी देवस्थानचे अध्यक्ष पिरगौंडा मगदूम, प्रकाश शांडगे, सौ संगीता मुधाळे, राजश्री कोळी या प्रतिष्ठित नागरिकांसमवेत जनवाड गावातील स्त्री पुरुष बहुसंख्येने उपस्थित होते. या स्तुत्य उपक्रमाचं सदलगा परिसरात मोठं कौतुक केलं जात आहे. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.